नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश. तर आज आपला पॉडकास्टमा आपण आमंत्रित करेले माननीय श्री दिलीप भाऊ ओंकार वाघ यासले, ज्या पाच ते सहा वेळेस नगरसेवक, नगराध्यक्ष आणि त्यानंतर आमदार म्हणीसन, माजी आमदार म्हणीसन त्यास कार्यरत आहे. परत परत एकच व्यक्तीला निवाडी देणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. नक्कीच जनतानी एवढा विश्वास टाकला तर म्हणजे काहीतरी व्हीन त्यासनामा. तर दिलीप भाऊ, तुमनं खूप खूप स्वागत आहे आमना कार्यक्रममा.
नमस्कार.
Thank you so much तुम्ही उनात. आम्ही तुम्ही येवान पहिले एक व्हिडिओ टाकेल होता इंस्टाग्रामवर की आम्ही आमच्या पॉडकास्टमध्ये तुम्हाला आमंत्रित करतोय, जर जनतेला तुम्हाला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. तर देखा कितली गट्टी येले प्रश्नसनी. तर आपण वन बाय वन लिहू. हां, तर दादा, आपल्याला एक प्रश्न आला आहे. ताई, तेवढं सिंचनना बाबतमा विषय लेजा. ज्या जुना धरण शेतस त्यासनं डागडुगी अन नवीन काही प्रकल्प करता येतील सिंचनना बाबतमा. कारण असं आहे की जर आमना भागमा पाणी जर राहिनं तर शेतीमा आमले मुंबई पुणे जावानी गरज पडाव नाही. तरुण पोरेसले शेतीमा म्हणजे आटेच आमले रोजगार उपलब्ध होईन. हाऊ प्रश्न तेवढा भाऊन त्यासना पुढे लेजात म्हणे. त्यासनं नाव नाही आटे.
बरोबर आहे, त्यांचा जो प्रश्न आहे, खरं म्हणजे मागच्या काळामध्ये जे काही आमदार इथे होऊन गेले, स्वर्गीय काँग्रेसकडून त्या काळात स्वर्गीय के.एम. बापू पाटील, नंतर आमचे वडील ओंकारआप्पा वाघ, हे आलटून पालटून 5-5 वर्ष या मतदारसंघामध्ये आमदार राहिलेले आहेत. त्यांनी त्या काळामध्ये या भागात बवळा, हिवरा, अग्नावती असे मोठे मोठे प्रकल्प पाण्याचे केलेले आहेत. आणि आता त्याची डागडुजीची देखील वेळ आलेली आहे. डागडुजी किंवा त्याचं पाणी लोक शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचवता येईल, त्याच्यासाठी वितरण व्यवस्था जिला आपण म्हणतो की थेट शेतीपर्यंत पाणी गेलं पाहिजे, त्यासाठी ते प्रयत्न केले गेले पाहिजे. ते मागच्या काळामध्ये काही लोकांकडून ते झाले नाही आणि म्हणून ते जर पाणी व्यवस्थित नियोजन केलं तर निश्चितपणाने त्याचा फायदा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि दुसरा जो विषय आहे पाण्याच्या संदर्भात की भडगाव ते पाचोरा मतदारसंघामध्ये सात बलून बंधाऱ्याच्या नावाखाली अनेक वेळा राजकीय लोकांनी या ठिकाणी त्याचं भांडवल केलं, निवडणुका लढल्या, परंतु त्या विषयाला कोणी मूळ हात घातलाच नाही. मी 9 ते 14 आमदार असताना त्या काळामध्ये 13-14मध्ये, 14मध्ये त्याला पाणी उपलब्धतेचा दाखला मिळवला, परंतु ते बलूनच्या नावाखाली ते चालत गेलं, अजूनपर्यंत ते बंधारे झाले नाही. आणि मी वेळोवेळी खासदार असतील इथले स्थानिक किंवा आमदार असतील यांना वेळोवेळी जाहीर पत्रकाद्वारे 2-3 वेळा मी 14 ते 24पर्यंत विनंती केली की तुम्ही ते बलून बंधारे आपल्याकडे सक्सेस नाही, म्हणजे त्याचा काही उपयोग होणार नाही आणि म्हणून आपण बॅरेजेस या ठिकाणी बांधावे अशी मी त्यांना सांगितलं.
सिमेंटचे बॅरेजेस जर बांधले तर त्याचा उपयोग मोठ्या प्रमाणामध्ये सिंचनासाठी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून तो प्रकल्प येणाऱ्या काळात आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा मोठा फायदा त्या ठिकाणी होईल.
भडगाव में प्रश्न येले, प्राजक्त पाटील यांनी करेले. ताई, दिलीप भाऊंना सांगा की भडगाव पाचोराना पोरेसले पुणे मुंबईले जॉबले जावानं कवय बंद होईन म्हणा. MIDC ना ज्या प्रश्न आहेत त्या कवय मार्गी लागतील? निवडून आल्यानंतर मार्गी लागतील का, हा प्रश्न आहे त्यांचा.
बरोबर आहे. गेल्या 10 वर्षापासून भडगावमध्ये MIDC करायचं हे सत्ताधारी लोकांनी या ठिकाणी सांगून ठेवलेलं आहे. परंतु मी 10 वर्षापासून या ठिकाणी आमदार नाही आणि जे सत्ताधारी आमदार आहेत त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. काही त्यांना त्या ठिकाणी थोडंसं त्यांच्या स्वतःचा स्वार्थ होता म्हणून गेल्या 10 वर्षापासून तो विषय प्रलंबित आहे. जवळपास मला वाटतं काहीतरी कितीतरी हेक्टर जमीन त्याच्याखाली लागणार आहे आणि त्यासाठी त्या जमिनी त्यांनी आपल्या लोकांना जवळ करून त्या जमिनी खरेदी केल्या, याच्याकरता तो विलंब झाला आणि म्हणून त्यांनी स्वार्थापोटी तो प्रश्न रेंगाळून ठेवलेला आहे. मी आपल्या माध्यमातून जनतेला एक सांगू इच्छितो की जर मला या ठिकाणी आता संधी मिळण्याची शक्यता आहे, मला संधी मिळाली तर मी येणाऱ्या या 5 वर्षामध्ये पहिल्याच वर्षी त्या ठिकाणी MIDCचं काम सुरू होईल आणि येत्या 5 वर्षामध्ये अनेक लोकांना त्या ठिकाणी रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी मोठमोठ्या कंपन्यांना आणण्याचं काम या भडगावच्या जवळपास आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ते माझं विजन नक्की राहील.
MIDC होण्यात आता आपला बराच प्रॉब्लेम सॉल्व्ह होई जातील. तर भाऊन त्या सांगी राहणार की जर मी निवडी येऊन, म्हणजे त्या जर निवडी येऊन तर लवकरच तो प्रॉब्लेम, सगळ्यात पहिले तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत त्या. आपला पुढला प्रश्न आहे, एक पवार म्हणीसन दादा आहेत, त्या सांगी राहणार त्यासले विचारा, रस्ता एकच दाव चांगला का बनी बनावतस म्हणीसन, एकच वर्ष रस्ता टिकस, त्यानंतर दुसरा वरीसले परत तो खराब होई जास म्हणे.
या पाचोरा शहरामध्ये मी नगराध्यक्ष म्हणजे नगरसेवक झालो 91ला आणि 91 ते नंतरच्या काळात 95मध्ये नगराध्यक्ष झालो आणि अनेक वर्ष या शहराचा नगराध्यक्ष राहिलो. मी निवडून आलो 9ला तोपर्यंत किंवा त्याच्यानंतर सुद्धा एकाच वेळेस आमदार आणि नगराध्यक्ष या दोन्ही भूमिका माझ्याकडे होत्या. मी या शहरामध्ये जे जे रस्ते केले ते आतापर्यंत काही भागामध्ये शाबूत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आहेत. ग्रामीण भागात देखील मागच्या काळामध्ये मी जे रस्ते केले ते चांगलेच केले, परंतु एक डांबरीकरण रस्त्याला एक कालमर्यादा असते. साधारणतः 3-4 वर्षामध्ये तो मेंटेनन्सला येतो आणि त्याला पुन्हा दुरुस्ती करावी लागते. परंतु दरम्यानच्या काळामध्ये गेली 10 वर्षापासून सत्ताधारी आमदारांनी याकडे लक्ष दिलं नाही आणि म्हणून काही भागामध्ये अजूनही वाईट अवस्था ही रस्त्यांची झालेली आहे. परंतु माझ्या कार्यकाळात शहरातील रस्ते उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेले आहेत आणि नंतरच्या काळामध्ये जी नगरपालिका त्यांच्या ताब्यात गेली आणि त्यांनी जे रस्ते केले ते रस्ते काही टिकले नाहीत. आजही पाचोरा शहरामधले अनेक रस्ते आणि किंवा भडगाव शहरामधले अनेक रस्ते 2-3 वर्षामध्ये कॉन्क्रीटचे रस्ते खराब झाले, डांबरीकरणचे नाही. डांबरीकरण तर करावं लागतं दुरुस्त, पण कॉन्क्रिटीकरणला लाईफ आहे 40 वर्षाची आणि ते रस्ते गेल्या या 2-4 वर्षात म्हणजे जे आमदार आहेत त्यांचा कार्यकाळ अजून आता संपतोय समजा 20 दिवसामध्ये, त्यांच्याच काळात त्यांनी बांधले आणि त्यांच्याच काळात ते खराब झाले, अशी अवस्था रस्त्यांची झालेली आहे. हे खरोखर आहे. परंतु मला जर संधी मिळाली तर निश्चितपणाने चांगले रस्ते देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी माझा राहील.
ऐका तुम्ही, ज्या कॉन्क्रीटना रस्ता 40-40 वर्ष जाऊन पाहिजे त्या म्हणजे त्या आमदारनं ते वर्ष ज्या जिथला ठरेल होता त्यांना 5 वरीस तिथला सुद्धा पुराणेच होता आणि पहिले त्या रस्ता खराब राहणार, आता तुम्हीच देखल्या. पुढला प्रश्न आहे मुकेश राजपूत यासना, आपण काय काय कामं करेल शे आणि अजून पुढे काय करणार आहात ते एक्सप्लेन करा म्हणे.
मी काय काय केले या शहरामध्ये अनेक लोकांना त्याची माहिती आहे. या शहरामध्ये पाण्याची वितरण व्यवस्था मी केली. या शहरामध्ये कॉम्प्लेक्स माझ्या कार्यकाळात बांधले गेले. नगरपालिकेचा उत्पन्नाचा स्रोत निर्माण केला. एक रेल्वेचा एक मार्ग आमच्या शहरातून गेलेला होता, त्या मार्गाने एक फाटक म्हणजे गेट म्हणतो आपण त्याला, ते गेट त्या ठिकाणी होतं. त्या गेटला काढून आम्ही त्या ठिकाणी भुयारी मार्ग देखील मोठा त्या ठिकाणी राबवला मी नगराध्यक्ष असताना. आणि हे जे गाव पाचोरा शहर आहे याला एकरूप त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. पाचोरा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कॉलेज चौक म्हणजे संभाजीराजे चौकापर्यंत हे एक गाव एकरूप झालेलं आहे. आणि म्हणून मोठा प्रकल्प तो एक आपण हाती घेतला. गावातले छोट्या मोठ्या स्लम एरियातले म्हणा, वेगवेगळ्या कॉलन्यातले रस्ते आणि पाईपलाईनचं काम, लोकांना पाणी देण्याचं काम आम्ही त्या काळात ते प्रयत्न केलेला आहे. आणि नंतर मी माझ्या कार्यकाळात जेव्हा सत्ता माझी गेली 2013-14मध्ये फिल्ट्रेशन प्लॅन्टसुद्धा मी या शहरामध्ये आणला आणि तो अंतिम टप्प्यात काम असताना सत्तांतर नगरपालिकेमध्ये झालं आणि ते फिल्ट्रेशन प्लॅन्टचं पाणी आज पावे तो ज्यांनी नगरपालिकेमध्ये सत्ता मिळवली आमचे विरोधी, त्यांनी आणि आमदारांनी या शहराला शुद्ध पाणी या ठिकाणी दिलं नाही किंवा पुरवलं नाही.
आणि म्हणून आजही लोकांना स्वतःचं RO वापरावं लागतं, परंतु गरीब जनतेला आजही त्या ठिकाणी साधंच पाणी प्यावं लागतं. आणि म्हणून फिल्ट्रेशन प्लॅन असेल, पाईपलाईन असेल, गटारी असतील, रस्ते असतील, हे शहरामध्ये राबवले. नंतर मी आमदार झाल्यानंतर ग्रामीण भागामधल्या मूलभूत सुविधांकडे मी लक्ष दिलं. अनेक गावांमध्ये इलेक्ट्रिसिटीचे सबस्टेशन मी त्या ठिकाणी मंजूर केले. जास्त दाबामध्ये वीज मिळावी आणि याच्यासाठी लोकांना इलेक्ट्रिक पोल अशा ज्या काही गोष्टी मूलभूत लागतात, आरोग्याच्या सुविधेमध्ये मी त्या ठिकाणी फार मोठे प्रयत्न आपण केलेले आहेत. अशा अनेक गोष्टी माझ्या कार्यकाळात आमदार असताना आणि नगराध्यक्ष असताना देखील त्या ठिकाणी झालेल्या आहेत आणि तो करण्याचा प्रयत्न मी त्या काळात केला. परंतु गेली 10 वर्ष नगरपालिकेची किंवा विधानसभेची सदस्य मी नाही आहे आणि म्हणून हा बराच कालखंड जातो. 10 वर्षामध्ये विरोधकांनी विकास करण्याचा प्रयत्न केला, केला नाही असं नाही, परंतु तो काही शाश्वत विकास झाला नाही. अनेक, जसं मी मगाशी सांगितलं की अनेक रस्ते उघडून गेले, भुयारी गटारी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला पण ते अनसक्सेस झालं. आता मला वाटतं फिल्ट्रेशन प्लांटचंही काम हाती घेतलेलं आहे, परंतु एकाच ठिकाणी कचरा डेपो आणि त्याच्या बाजूला फिल्ट्रेशन प्लांट हे कोणत्या नियमात बसतं मला काही कळत नाही. आणि म्हणून स्वतःच्या निर्मिती कॉन्ट्रॅक्टरची करून, म्हणजे टेक्निकल माणसं नसताना देखील काही लोकांना कामं त्यांनी त्या ठिकाणी दिले आणि या शहरामध्ये जे कामांचा बोजवारा किंवा उत्कृष्ट कामं जी झालेली आहेत ही विरोधकांच्या या सत्तेमुळे त्या ठिकाणी झालेली आहेत. माझ्या कार्यकाळातली अनेक लोक आजही सांगतील की शहराला 2-2 दिवसाआड आम्ही या ठिकाणी पाणी पुरवठा केलेला आहे. कधी असं आजही शहराला 8 दिवसाआड पाणी मिळतं, परंतु माझ्या कार्यकाळामध्ये 2 दिवसाच्या वर पाणी गेलं नाही, हे सुद्धा लोक आज आठवणीने सांगतात. आम्ही जेव्हा आज शहरामध्ये काल फिरलो तर लोक आजही आमची आठवण करतात. निश्चितपणानं या शहराने मला अनेक वेळा साथ दिलेली आहे. ते विकास कामांच्या मुळेच दिलेली आहे. विकास कामं करू शकलो म्हणून लोक पुन्हा पुन्हा संधी देतात. परंतु या 10 वर्षामध्ये वेगळ्या पद्धतीचं राजकारण आलं आणि थोड्याशा वेगळ्या माध्यमानं काही लोक प्रतिनिधित्व या ठिकाणी करतायत. ठीक आहे, आता निवडणूक आलेली आहे, विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही त्यांना दाखवू.
तोच प्रश्न आहे दादा परत भाऊ, जर निवडून आलात तर सर्वात अगोदर कोणते काम कराल?
सगळ्यात अगोदर या भागामध्ये तरुणांसाठी क्रीडा संकुल देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि पाचोरा आणि भडगाव शहरासाठी कायमस्वरूपी रोज पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था या दोघं शहरांमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या योजना पाण्याच्या राबवण्याचा माझा संकल्प या ठिकाणी आहे. म्हणजे युवकांना क्रीडा संकुल, नंतर शहरासाठी योग्य असा म्हणजे स्वच्छ पाणी, फिल्टरेशन प्लांटचं पाणी देण्याचा मानस आमचा या ठिकाणी राहील. आणि त्यानंतर गावातून जशा जशा मागण्या येतील तशा मागण्या आम्ही पूर्ण करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मग गावातील रस्ते असतील किंवा गाव जोडण्याचे रस्ते असतील, शेतीचे संदर्भातले शेतकऱ्यांना शेतीमध्ये जाण्याचा जो रस्ता आहे ते मुळात दुर्लक्षित झालेले आहेत या 10 वर्षामध्ये. तर त्या शेतकऱ्यांना शेतामध्ये त्यांची माल काढणी असेल, केळी असेल, कापूस असेल, जे काही पिकं ते घेतात त्या पिकांना बाहेर काढण्यासाठी किंवा रस्त्यावर आणण्यासाठी, मार्केटला आणण्यासाठी रस्ते नाही आहेत. तर शेतपांदन रस्ते आपण हाती घेणार आहोत. तो एक मोठा विषय शेतकऱ्यांचा आज अडचणीचा झालेला आहे. आणि ज्या आवश्यक मूलभूत सुविधा आहेत, आज पाचोरा शहरामध्ये दवाखाना गावात आहे, परंतु आता नवीन दवाखान्यासाठी जी जागा होती त्या ठिकाणी दवाखाना करता आज गावाच्या 3 किलोमीटर बाहेर रस्त्यावर सरकारी दवाखाना नियोजित केलेला आहे. त्याचं बांधकाम देखील सुरू आहे, परंतु हे कोणाला विश्वासात न घेता हे काम सुरू झालेलं आहे. खरं म्हणजे 3-4 किलोमीटर गावाच्या बाहेर जर एखाद्या गरिबाला दवाखान्यात जायचं म्हटलं तर त्याला रिक्षाने 100 रुपये लागतील जायला आणि यायला 100 रुपये लागतील. म्हणजे 200 रुपयामध्ये तो त्या दवाखान्यात जाईल आणि येईल. तेवढ्या पैशामध्ये त्याला ते औषधी गावामध्ये उपलब्ध होऊ शकते किंवा दवाखाना होऊ शकतो. आणि म्हणून त्याकरिता देखील त्याची उपशाखा गावामध्ये कशी सुरू करता येईल ते देखील प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. फार मोठी इमर्जन्सी असेल तर मग ते बाहेर करू किंवा इमर्जन्सी सेवा आरोग्याची पाचोऱ्यामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न राहील. असे अनेक विजनची कामं आहेत, ती आम्ही वेळोवेळी लोकांच्या सूचनेप्रमाणे त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत.
म्हणजे ज्या मूलभूत गरजा आहेत खूप महत्त्वाच्या, जसं आरोग्यसेवा म्हणा, पाणी, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांची जी अडचण असते की शेत वावर माझ्या जाणारा रस्ता आहे त्या इथल्या चिखल चाकल रस्ता माल लय आनंद तटलं जावा आणि एकदम अवघड विजास. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना म्हणा इन्स्टा अकाउंटवर पण कमेंट राहत असतात, ताई काहीतरी विषय करा शेतकरीसना रस्त्यावर, तर भाऊन त्याचे तोच विषय नेमका उचली धरेले.